नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, हळद आणि पपई पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनमध्ये नरमाई. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरू आहेत. आज सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत दहा पूर्णांक सदतीस डॉलर प्रति बुशल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे कमी होऊन दोनशे चौऱ्याण्णव डॉलर प्रति टनांवर होते. देशात सोयाबीनच्या बाजारावरील दबाव कायम आहे. देशात आजही सोयाबीनला तीन हजार आठशे ते चार हजार रुपयांचा भाव मिळाला, तर प्रक्रिया प्लांट्सनी खरेदीचे भाव आजही चार हजार तीनशे ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान काढले होते. देशातील खुल्या बाजारातील सोयाबीनची आवक वाढतीये. सोयाबीनवरील दबाव कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाचे भाव स्थिर. कापसाच्या भावावरील दबाव आजही कायम होता. सीसीआयची खरेदी वाढत असली तरी त्याचा आधार खुल्या बाजाराला मिळताना दिसत नाहीये. तसंच पुढे कापूस आणि सुताला उठाव नसल्याचं उद्योगांकडून सांगण्यात येत आहे. त्याचा परिणाम दरावर दिसून येतोय. कापसाची आवक सरासरी सव्वा लाख गाठींच्या दरम्यान आहे. खुल्या बाजारात सरासरी भाव पातळी सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान आहे. वायद्यांमध्ये कापसाच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातही भावावरील दबाव कायम आहे. देशातील बाजारात कापसाची आवक आणखी काही आठवडे चांगली राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तुरीचा भाव दबावात. बाजारात तुरीची आवक वाढत आहे, तसे तुरीचा भावही कमी होतोय. आवक वाढत असलेल्या बाजारात तुरीला सहा हजारांपासून दर मिळतोय, तर सरासरी दर आता सहा हजार सातशे ते सात हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. दुसरीकडे तुरीला यंदा सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव सरकारने जाहीर केलाय. सरकारनेही राज्यात तुरीची खरेदी जाहीर केली आहे. मात्र बाजारातील आवक वाढल्यानंतर तुरीच्या भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात हळदीला चांगली मागणी आणि सध्याची कमी आवक यामुळे दरात चढउतार सुरूच आहेत. काही बाजारात नवा माल येत असला तरी आवक कमीच आहे. त्यामुळे मागील दोन दिवसांमध्ये हळदीच्या भावात काही बाजारांमध्ये सुधारणा दिसून आली. आज बाजारात हळदीला वाण आणि गुणवत्तेप्रमाणे प्रति क्विंटल सरासरी बारा हजार ते सतरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. पुढील दोन ते तीन आठवड्यांमध्ये बाजारातील हळदीची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरावरही याचा परिणाम जाणवेल असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. पपईच्या दरात सुधारणा. पपईला सध्या चांगली मागणी आहे, त्यामुळे पपईचे भावही तेजीत आहेत. पपईच्या भावात एक हजारांपासून वाढ झाली आहे. कुंभमेळावा आणि इतर कारणांमुळे पपईला चांगला उठाव आहे. राज्यातील पपई संपूर्ण देशात जाते. वेगवेगळ्या राज्यातील खरेदीदार सध्या पपई खरेदीसाठी राज्यात दाखल झालेले आहेत. त्यामुळे पपईला सध्या एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपयांचा भाव मिळतोय. यंदा पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच होती, त्यामुळे आवकही मर्यादित आहे. पपईचा बाजारभाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.
ॲग्रोवनमधल्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आज आपण इथेच थांबतोय. ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतमाल बाजारातील प्रत्येक अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेला असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.